नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर satish kadam, गाळीव इतिहासमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आपल्या जे 1911च्या दिल्ली दरबारातील संस्थानाचा आपण मराठी संस्थानाचा आढावा या ठिकाणी घ्यायला लागलो होतो, तर त्यानुसार आपण महाराष्ट्राबाहेर जी काही संस्थानं होती, खास करून उत्तर भारतामध्ये पाठीमागच्या भाग 1मध्ये तो भाग घेतलेला आहे आणि आज दक्षिण भारतातील मराठी संस्थाने भाग 2 म्हणून आपण याला या ठिकाणी घेऊया. त्याच्यानुसार दक्षिण भारतामध्ये खास करून या असणाऱ्या महाराष्ट्र आणि कर्नाटका इथं मराठी कुठली संस्थानं होती याचा या ठिकाणी आपण आढावा घेणार आहोत थोडक्यात. सोबत आपल्या थोडा वेळ राहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच्यानुसार ज्यावेळेला 1911ला दिल्ली या ठिकाणी जो पाचवा जॉर्ज आहे याचा दरबार भरला होता, तर त्यावेळेला या मराठी संस्थानं कुठली या असणाऱ्या दरबारला उपस्थित होती याचा या ठिकाणी आपण ज्यावेळेस आढावा घेतो तर त्यावेळेला आपल्याला दिसतंय की खेदानं म्हणावंसं वाटतंय की आज ज्या शिवरायांच्या दोन गादी आहेत, एक कोल्हापूर आणि सातारा, मात्र सातारा याच्यामध्ये उपस्थित नाही आहे. कारण सातारा संस्थांविषयी ज्यावेळेस आपण आढावा घेतो तर त्यावेळेला 1818ला जो मराठ्यांचं राज्य संपलं त्यानंतर प्रतापसिंग महाराजांना तिथं काही दिवस त्यांनी राजा म्हणून बसवलं. त्याच्यानंतर त्यांचे बंधू शहाजी महाराजांनाही त्या ठिकाणी दुसरे शहाजी महाराज यांनाही बसवलं आणि त्यानंतर ज्याला या देशामध्ये दत्तक वारसा नामंजूर करून 1849 साली सातारचं जे राज्य होतं संस्थान बरखास्त करून टाकलं. तिथं इंग्रजांचा पूर्णपणे अंमल सुरू झाला. त्यामुळं सातारचा पुढं आपल्याला उल्लेख आढळत नाही. सातारचा कारभार आढळतो, मात्र तिथं असणारे जे काही आपल्या छत्रपती शिवरायांचे जे वंशज त्यांचा जे प्रत्यक्ष कारभार जो होता, प्रत्यक्ष कारभार 1849ला त्या ठिकाणी त्यांनी बरखास्त करून टाकलेला आहे. त्याच्यानुसार या सातारचं राजा नाही आहे, मात्र या सातारच्या आधिपत्याखाली जवळपास 6 जागीरदार गाद्या त्या ठिकाणी अस्तित्वात होत्या. त्यांच्यासोबत 1849ला 39ला इंग्रजांनी थेट करार केला आणि त्यांचं नियंत्रण सातारच्या अंतर्गत मात्र इंग्रजाकडे त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. त्याच्यानुसार एकूण दक्षिण भारतामध्ये त्याचा सविस्तर आपण आढावा या ठिकाणी घेणार आहोत. दक्षिण भारतामध्ये आपल्याला 18 जी काही संस्थान आहेत, मराठी संस्थान त्या ठिकाणी दिसत आहेत 18. तर त्याच्यात असणारं मराठी म्हणू शकतो किंवा ज्याला आपण बॉम्बे प्रेसिडेन्सीमध्ये सुद्धा म्हणू शकतो, कारण का त्यावेळेला बॉम्बे प्रेसिडेन्सी अशा प्रकारचा भाग होता. तर त्या 18 संस्थानामध्ये आत्ता सांगितलं की त्याच्यामध्ये सातारा मोडणार नाही आहे, कारण सातारा 1849ला बरखास्त करून टाकलं होतं. तर त्या 18मध्ये पहिली 6 संस्थानं होती जी स्वतंत्र होती. 18मध्ये 6 संस्थानं, त्याच्यामध्ये कोल्हापूर आहे. म्हणजे दक्षिण भारतातलं त्या कालखंडातलं सर्वात मोठं संस्थान म्हणजे कोल्हापूर संस्थान, ते स्वतंत्र आहे, ज्याला 19 तोफेच्या सलामीचा मान होता.
कोल्हापूर संस्थान आहे. सावंतवाडीचं भोसले सावंत किंवा सावंत भोसले जे आहेत त्यांचं संस्थान त्या ठिकाणी आहे. जंजिरा या ठिकाणचं असणारं सिद्धीचं संस्थान आहे. मुधोळ, आज आपण जरी कर्नाटकात असलं तर ते मराठी संस्थान होतं, घोरपडेचं संस्थान आहे. रामदुर्ग म्हणजे विजापूरच्या बाजूला रामदुर्ग नावाचं जो ठिकाण आहे तर तिथं भावेंचं संस्थान आहे. आणि सावनूर, आता त्याचा आपला काही संबंध नाही आहे, मात्र हे संस्थानसुद्धा बॉम्बे प्रेसिडेन्सीमध्ये मोडत होतं, तर ते सावनूरला नवाबाची सत्ता होती. तर ही 6 संस्थानं जी होती तर ही 6 संस्थानं ही स्वतंत्र संस्थानं होती. याच्यावर थेट राजेशाही त्या ठिकाणी चालू होती, भलेही ते ब्रिटिशांच्या अधिपत्याखाली काम करत असतील. तर पहिले झाले 18पैकी 6 संस्थान स्वतंत्र. आता 18पैकी 5 संस्थानं ही जहागिरीची संस्थानं होती, म्हणजे 5 ते 6 संस्थानं ही जहागिरीची आहेत. आता ह्या जहागिरीमध्ये आपल्याला दिसतंय की थेट इंग्रजांनी यांच्याशी करार केला होता, त्यामुळं आपल्याला हे जरी संस्थान वाटत असले तर हे संस्थानं यांना काही संस्थांना तिथं जहागिरीदार असल्यामुळे तोफेचा मान नव्हता. खास करून अक्कलकोट संस्थान, याच्यामध्ये आपण पाहिलं अक्कलकोट संस्थान आहे, औंध संस्थान आहे, जतचं संस्थान आहे, भोर आणि फलटण. आता आपल्याला माहीत आहे की अक्कलकोट जे भोसलेंचं संस्थान, जे छत्रपती शाहूंनी फत्तेसिंग महाराजांना आपलं मानसपुत्र मांडलं आणि त्यांनी आपलं नाव दिलं, ते अक्कलकोटचं संस्थान, तर त्याला सलोटचा त्या ठिकाणी मान आपल्याला दिसत नाही आहे. पुन्हा त्यानंतर असणारं औंध पंतप्रतिनिधींचं संस्थान आहे, जतला डफळे सरकार, भोर जे असतील ते पंत सचिवाचं संस्थान आहे आणि फलटणला निंबाळकर. तर हे जे काही संस्थान आहेत हे संस्थान हे सातारच्या जहागिरीची संस्थान म्हणून याला आपण म्हटलं जातं. म्हणजे थेट इंग्रजाशी करार करून जो सातारचा जो काही तिथं असणार रिझल्ट आहे तर त्याच्या मार्गदर्शनाखाली किंवा त्यांच्या नियंत्रणाखाली चालणारी ही 5 संस्थानं, म्हणजेच पहिली स्वतंत्र 6 संस्थान झाली आणि ही जी 5 असतील ही जहागिरीची संस्थान होती. आणि त्याच्यानंतर या महाराष्ट्रामध्ये आश्चर्य वाटेल आपल्याला, 18पैकी 7 संस्थानं ही फक्त एका पटवर्धन घराण्याची आहेत. 18पैकी 7 संस्थानं. तर त्याच्यामध्ये पहिलं जे संस्थान आहे सांगली संस्थान, जमखंडी संस्थान, कुरुंदवाड, कुरुंदवाडला पुन्हा सिनियर आणि ज्युनियर, पहिली पाती, धाकटी पाती आणि थोरली पाती. तशाच प्रकारे मिरज, मिरजचं थोरलं आणि मिरजमळा म्हणून, म्हणजे त्याला पण सिनियर आणि ज्युनियर म्हणू शकतो, ते संस्थान आहे. आणि वाडीची एक छोटी जागीर आहे. तर अशी ही 7 संस्थानं या पटवर्धन घराण्याची आहेत असं आपल्याला त्या ठिकाणी दिसतंय. याच्या नंतर आणखी काही संस्थानाचा उल्लेख आहे जो की 18मध्ये मोडत नाही आहे, तर ते कुठं ना कुठं जहागिरीचं संस्थान म्हणून त्याच्याकडे आपल्याला पाहता येईल. त्याच्यामध्ये इचलकरंजी आलं, कागल सिनियर, कागल ज्युनियर आलं, वाईला शेखमीराचं संस्थान आहे, बावड्याला अमात्यांचं संस्थान आहे. तर याचा उल्लेख मात्र या 18मध्ये इथं केलेला आपल्याला का दिसत नाही आहे, मात्र ही संस्थान या ठिकाणी होती. तर अशा रीतीने एकंदर म्हणजे या महाराष्ट्राचा ज्यावेळेस आपण विचार करतो तर जहागिरीचा ज्यावेळेस जहागिरीदारासह ज्यावेळेस संस्थानाचा उल्लेख जर केला आपल्याला तर 18 आणि साधारणतः हे 2, 3, 4 जवळपास 23 संस्थानं ही अगदी आपल्या असणाऱ्या मराठी संस्थान त्या ठिकाणी होती. आणखी छोटी छोटी जहागिऱ्या होत्या तर तो भाग वेगळा. मात्र 18 संस्थानं जी होती, 18 संस्थानं मराठी जी काही संस्थानं या ठिकाणी होती, काही जहागीरदाराची असतील म्हणजे सातारच्या आधिपत्याखाली चालत असेल भलेही, मात्र याचा संस्थान या ठिकाणी कारभार चालताना आपल्याला दिसतोय. या त्या सुरुवातीला सांगितल्यासारखं की सातारा जे संस्थान होतं, सातारा संस्थान प्रत्यक्षपणे तिथं राजा नव्हता, तर तिथं त्याचा जो कारभार आहे तो इंग्रजांच्या आधिपत्याखाली त्या ठिकाणी चालताना आपल्याला दिसतोय. तर अशा रीतीनं या ज्यावेळेस 1911चा दरबार भरला तर हे 23 संस्थानं या दरबाराला तिथं उपस्थित होते. त्यांचा छोटा छोटा कारभार कशा प्रकारचा होता पुन्हा कधीतरी आपण छोट्या प्रत्येकाला त्या ठिकाणी पाहूया. तूर्त या मराठी बोलणारी जवळपास ही 23 छोटी आणि मोठी जहागीरदारी सह संस्थाने या ठिकाणी उपस्थित होती किंवा अस्तित्वात होती असं आपल्याला या ठिकाणी दिसून येते. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला निश्चित सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.